मित्रांनो नमस्कार. आज आपण अशा एका प्लॉटवर आहोत जिथे तुम्ही इथं पाठीमागे पाहू शकता, इकडे हे जे आपल्या कॉटनचे धसकटे आहेत. आपण जे धसकटे वगैरे नाही का, बरेचसे शेतकरी काय करत असतात, ओपन बर्निंगमध्ये जाळत असतात. हे तुम्ही पाहू शकता, असे धसकटे जमा करतात वेगवेगळ्या जागेवर किंवा एका जागेवर जमा करून त्याला ओपन बर्निंग करत असतात. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये अशी एक जबरदस्त गोष्ट सांगत आहोत, जर ती तुम्ही केली ना तर नक्कीच तुमच्या पिकामध्ये तुम्हाला खूप चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. हे जे धसकटे आहे हे आपण जे वाया घालवत असतो ना, याच्यापासून आपण एक असं जबरदस्त खत तयार करू शकतो ज्याचा फायदा आपल्याला खूप जबरदस्त होईल. म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जे काही ऑर्गॅनिक कार्बन आहे त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलं जाईल, जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढेल, पिकाला अन्नद्रव्य खूप चांगल्या पद्धतीने मिळेल. असं एक खत आपण या धसकट्यापासून बनवू शकतो. बरेचसे शेतकरी असे धसकटे जमा करून ओपन बर्निंगमध्ये जाळत असतात. आपल्याला काय करायचं आहे, सिम्पली याला बायोचार करायचा आहे. याचा बायोचार, आता बायोचार म्हणजे काय असं तुम्हाला प्रश्न पडत असेल. शेतकरी मित्रांनो, काय करायचं, हे जे आपण धसकटे जमा करत असतो ना, एक खड्डा करायचा दोन मीटर बाय दीड मीटरचा. त्या खड्ड्यामध्ये आपल्याला या धसकट्यांना नेऊन, म्हणजे एका होलसारखं असते ते, त्या दीड बाय सॉरी दोन बाय दीड मीटरच्या खड्ड्यामध्ये आपल्याला हे सगळा सगळा पालापाचोळा जाळायचा असतो. त्याच्यामुळे काय होते, जे काही कार्बन डायऑक्साईड इथून निघतो ना तो पण कमी प्रमाणात निघतो, म्हणजे प्रदूषणही कमी होते. आणि याला पूर्णपणे जाळायचं नाही आहे, तर याचा कोळसा पाडायचा आहे. जर आपण याचा कोळसा पाडला आणि तो कोळसा आपण दहा ते पंधरा दिवस शेणखतामध्ये मिक्स करून आपल्या ज्या जमिनीमध्ये घातला ना, तर त्याचे खूप जबरदस्त फायदा तुम्हाला झालेला पाहायला मिळेल. बरेचसे शेतकरी आजकाल बायोचार करत आहे. बायोचार तर तुम्ही बघत असाल, इंस्टाग्रामवर झालं किंवा यूट्यूबवर झालं, खूप आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं कारण म्हणजे ते शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक आपल्याकडे एक असं खतरनाक खत तयार होते ना, ज्याचे खूप चांगले फायदे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाहायला मिळाले आहे. तर नक्कीच आता मी फील्डवर होतो, मला जाता जाता हे धसकडे दिसले म्हणून हा मी व्हिडिओ शूट करत आहोत. तुम्ही नक्कीच हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि बायोचार कशा पद्धतीनं तयार करते याची सगळी सगळी मी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही एकदा नक्की वाचा. आणि होई का अर्धा एकर एक एकरमध्ये तरी तुम्ही यावर्षी बायोचार करून बघा, तुम्हाला खूप चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि अधिक माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करून ठेवा आणि इंस्टाग्रामलासुद्धा लाईक शेअर होऊन जाऊ द्या. धन्यवाद.